मंडळी, असं म्हणतात की आळस हा माणसाचा शत्रू असतो आणि असंही म्हणतात की शत्रूला मित्र बनवा. ही दोन्ही वाक्य मनावर घेतल्यावर काय गोंधळ उडतो हे दाखवायला मंचावर येत आहेत निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप आणि दादरचा अमोल पालेकर ओंकार राऊत.
ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, ग्रहक्लेश दूर करणार, ग्रहांची दशा ठीक करणार, सोशल मीडियावरचा डीपी बघून लग्न कधी होणार ते सांगणार. आणि तिकडे हिरव्या रंगात तरुणाईतला हिरवा रंग मागचे तुम्हाला सांगतो, तुमची फ्रेंडलिस्ट बघून तुमच्या आयुष्याचा जमा खर्च सांगणार, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. आ हा हा हा, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. काय तो तेजपुंज. आ आ आ हा बर आ हा हा, तो जे सांगतो ते मी बोलतो, मनचं काही ते बोलत नाही. लक्षात घे बाळा, त्याने मला सांगितलेलं आहे तेजपुंज चेहरा आहे तुझा. आ हा आ हा, तुझा चेहरा मला सगळं सांगतोय बाळा. आयुष्यभर खूप कष्ट घेतलेत तू बाळा, खरं आहे का खोटं आहे? हं? आळस कधी केला नाहीस, खरं आहे का खोटं आहे? खरं आहे की नाही बेटा? चेहऱ्यावरनं तेज असं ओसंडून वाहतंय बेटा. उद्याची आशा तुझ्याकडे बघते बेटा, एक टक बघते, खरं आहे का खोटं आहे?
माहिती आहे मला, माझ्याकडेच बघत असते ती. उदय सोबत असला तरी ती माझ्याकडेच बघते.
गल्लत होती बेटा, उद्याची आशा नाही बेटा, उद्याची आशा, येणारा भविष्य काळ, सुवर्ण काळ तुझ्याकडे बघतोय बेटा. पण चेहऱ्यांवर समस्यांचं जाळं आहे बेटा. समस्या काहीतरी सांगतायत बेटा. काय तुझ्या मनात, खरं खरं सांग. इकडे बघ, तिकडे बघ. हा, शनी तुझा वक्री आहे बेटा, राहू तुझा मानी आहे, बृहस्पतीवर भिस्त ठेव, गुरु तुझा ज्ञानी आहे. खरं आहे का खोटं आहे बेटा?
काय माहिती,
हरकत नाही बेटा, तुझ्या समस्या मला सांग, त्याचं निवारण मी आत्ता इथलं इथं करतो का नाही बेटा?
सांगायच्याच आहेत.
तू सांगितल्याशिवाय मला कळणार नाही आणि मला कळल्याशिवाय मला उपाय सांगता येणार नाही बेटा.
मला लग्न करायचं आहे. जाऊ दे,
असं करू नकोस बेटा, पूर्ण बोल बेटा. पूर्ण सांगितल्यावर मला पूर्ण समस्या कळेल, त्याच्यावरती मी पूर्ण उपाय सांगू शकतो बेटा.
मला लग्न करायचं आहे पण लग्न काय होत नाहीये आणि एवढा कंटाळा आलाय मला एकटेपणाचा, एवढा कंटाळा आलाय एकटेपणाचा की आता मला मला एकाच बाजूने नाही उतरायचं, मला दोन्ही बाजूनी उतरायचं आहे आता. खूप कंटाळा आलाय मला.
हरकत नाही बेटा, तुझ्या समस्या मला कळतायत, तुझ्या सगळ्या समस्यांचा उपाय माझ्याकडे आहे. काय करावं लागेल सांगतो बेटा. तुला एक होम करावा लागेल, तयार आहेस?
तुम्ही कराल का तो?
सगळं मी करणार, तू तयार आहेस का एवढं सांग.
हां चालेल, पण ते सगळं stamp duty, loan, E M I वगैरे ते पण सगळं तुम्हीच बघा. मला खूप कंटाळा येतो.
ते कशाला बघायचं बाळा?
तुम्हीच बोललात ना आता घर बंद काय होम करावं लागेल, घ्यावं लागेल.
मनाचा तू कोवळा आहेस पण मेंदूला अजून बावळट आहेस बाळा.
होम म्हणजे होम लोन नाही बेटा, होम म्हणजे होम हवन बेटा, पूजा अर्चना कर. सोपा उपाय सांगतो बेटा, लक्षात घे. एक सोन्याची बाहुली घ्यावी लागेल, तिला पुढे ठेवावं लागेल, दुधानं आंघोळ घालावी लागेल, तिची पूजा अर्चना करावी लागेल. त्या बाहुलीची तू पूजा केलीस की तुझ्या समोर अशी सोन्यासारखी मुलगी पण येईल बघ बेटा, तिच्यासोबत तुझं लग्न होईल. एक काम कर, मला त्या सोन्याच्या बाहुलीचे पैसे दे बेटा.
सोन्यासारखी मुलगी नाही मिळाली तरी चालेल, जाऊ दे, पंच टाकायचा कंटाळा आला. मी खूप गरीब आहे, मी खूप गरीब आहे, मी कंटाळा येईल एवढा गरीब आहे मी, खूप गरीब आहे मी, माझ्याकडे नाहीत पैसे.
हरकत नाही बेटा, लक्षात घ्या, आपल्याकडे सगळ्या समस्यांचा उपाय आहे बेटा. सोन्याची बाहुली नसेल तर साधी बाहुली घेऊ बेटा, त्याला सोन्याचा मुलामा देऊ बेटा. सोनं साठ हजार रुपये तोळा आहे, लक्षात घे. तू सहा हजार रुपये दे, एक ग्रामचं सोनं लावू बेटा, लक्षात घे, सगळ्या समस्या दूर होतील.
मी खूप म्हणजे मी असं गरीब आहे मी, असं खूप. माझ्या कपड्यांवर जाऊ नका, हे मी घातलेत काहीतरी, मी काढलेच नाही आहे तेव्हापासनं.
हे कधीतरी घातलेले कपडे तू अजून का बरं काढले नसेल बेटा?
कंटाळा आलाय मला, माझ्याकडे नाही आहे, मी पै मी गरीब आहे, मी खूप गरीब आहे, नको.
हरकत नाही, एक हजार एकशे अकरा रुपये ठेव बेटा,
हो मी सांगतोय तुम्हाला, मी गरीब आहे. माझा चेहरा शिवाजी पार्कचा आहे, खिसा मुंबईतल्या रस्त्यांसारखाच आहे खणलेला सगळा. मी खूप गरीब आहे.
पन्नास शंभर ठेव बेटा,
नाही आहेत,
अकरा रुपये.
नाही आहेत,
सव्वा, सव्वाचा मान ठेवायचा असतो बेटा.
नाही आहेत,
सव्वा हे प्रमाण आहे, लक्षात ठेव बेटा. सव्वा नसेल तर हातावर सात सुपाऱ्या तरी ठेव बेटा.
नाही आहेत, सांगितलं मी खूप गरीब नाही.
आई वडिलांना बोलव बेटा, त्यांच्याकडे पाच पन्नास शोधू असतील तर बघ, बोलव बेटा.
माझे आई वडील नाही राहत माझ्या बरोबर.
चेहऱ्यावर मला सांगताय काय? इकडे बघ. हा खराय खराय, लोक लांब गेलेले आहेत, पण का गेलेले आहेत, कुठं गेलेले आहेत?
काय झालं, माझ्या आईबाबांनी मला घरातनं हाकललं. जाऊ दे.
बोल बेटा, पूर्ण कर बेटा. सगळं चकचक करून सोडू नकोस बेटा, लक्षात घ्या. आयुष्यात त्या सगळ्या गोष्टी तू आता माझ्यासमोर मांडणं गरजेचं आहे बेटा. बोल बेटा.
आईबाबांनी मला घरातनं हाकललं, पण मला तिकडनं निघायचा कंटाळा आला, म्हणून मी कंटाळा करत इथेच बसून राहिलो. मग त्याचा कंटाळा त्यांना आला, मग ते कंटाळून कंटाळून ते दोघंच निघून गेले. केवढा कंटाळा बोलावं लागलं मला या वाक्यामध्ये, खूप कंटाळा आला या वाक्याचा मला आत्ता.
तुला आयुष्याचं एक गमक सांगू का बेटा? हो तरी म्हण बेटा,
हो.
निदान हो म्हणलास तर मला काहीतरी करतोय असं वाटेल बेटा, लक्षात घे.
हम्म.
काय होतंय, आल्यापासून तू सात वाक्य बोललायस आणि सोळा वेळा एवढंच केलेलं आहेस, लक्षात घे. हे सतरावी वेळ मी जे सांगतोय ते शांतपणे ऐक बेटा. आळस हा माणसाचा शत्रू असतो, तू त्याला मित्र नाही, डायरेक्ट बायको केलेला आहेस बेटा.
या गादीवर तू त्या आळसाला घेऊन झोपलेला आहेस बेटा, तू त्याला सोड, लक्षात घे. मला सांग, तू आयुष्यात काहीतरी केलं असशील की नाही? मित्र मित्र काहीतरी जोडले असतील की नाही? आई वडिलांकडनं नको, एक काम कर, आई वडिलांना फोन कर, त्यांना म्हणावं मी एक क्यू आर कोड देतो, त्याच्यावर पैसे पाठवा.
माझा फोन होता, पण मी ते झोपलो होतो तेव्हा तो असा खिशातनं खाली पडला. मग मला असं झालं आता कुठे उठा, हात खाली करा, फोन उचला, झोपेची वाट लावा. म्हणलं झोपून उठल्यावर फोन उचलू, पण मी उठलो तेव्हा फोन गेला होता.
फोन गेला म्हणजे तो फिरायला नव्हता गेला बेटा, तुझाच फोन तू उचलण्याचा कंटाळा केल्यामुळे कुणीतरी तो लंपास केला बेटा.
कंपास का करेल कोण?
नाही बेटा, लंपासवर कंपास असं जोडू नकोस बेटा. मी मगाशीच तुला म्हटलेलं आहे, शनी तुझा वक्री आहे, राहू तुझा मानी आहे, असले विनोद केलेस तर शोला हानी आहे, लक्षात घे बेटा. असले विनोद लक्षात घे. ऐक, मित्रांना फोन कर, त्यांना म्हणावं पाच पन्नास पाठवा, आपण ते ते घेऊ, त्याच्यातनं आपण तुझ्या समस्येचं निवारण करू. रडायला काय झालं बेटा?
मला
दुःख चेहऱ्यावर दिसतंय बेटा, मला सगळं कळतंय, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचंय बेटा.
मला नाही येत मित्र. माझे सगळे मित्र मला बघतात आणि रस्ता बदलतात. त्याला हमने जिनको चलना सिखाया.
बोल रे, पूर्ण कर बेटा. शायरी असते ती दोन जोड रे बेटा. ज्योतिष ऐक बाळा, तुझं ज्योतिष सांग, शांतपणे ऐक बेटा. हे बघ, लक्षात घे, आपल्याला आयुष्यात काहीतरी करायचं असतं की नाही? तू कोण असतोस मला सांग. आजपर्यंत तू एक रुपया तरी कमावलेला आहेस का? कामधंदा काही केलेला आहेस का? शिक्षण नाही कसा बोलतोस, काहीतरी केलं असेल बेटा.
केलंय, एफ वायला आलो आणि कंटाळा आला आणि सोडलं.
शिक्षणाचा कसा कंटाळा आला बेटा?
नको ना, ते खूप मोठं आहे वाक्य, नको, खूप मोठं आहे ते, खूप आहे ते. सांगू का?
सांग बेटा, खरंच सांग बेटा.
बारावीपर्यंत सगळे वर्ग ग्राउंड फ्लोअरला होते, एफ वायचा वर्ग फर्स्ट फ्लोअरला होता. आता कुठे ते जिने चढा, वर्ग शोधा, बेंच शोधा, बसा, सरांची वाट बघा, ते शिकवणार. मी त्यांना विचारलं ग्राउंड फ्लोअरवर असेल ना एस वायचा वर्ग तेव्हा मला येऊन सांगा. ते म्हणाले तीन चार वर्षांनी. आता कंटाळा आला मला, खरंच कंटाळा आला.
मला आता चीड पण येत नाहीये बेटा.
मला काळजी वाटायला लागली तुझी बेटा. लक्षात घे, काय करता येईल आपल्याला. आपल्याला तुझ्या समस्येचं निवारण करायचं तर तुझ्यासाठी कामधंदा शोधावा लागेल. तुझ्या खिशात चार पैसे आले, दोन दमडे आल्या तर तू चांगलं आयुष्य जगू शकतोस बेटा. सुखाची झोप लागू शकते बेटा.
लागते मला.
हरकत नाही बेटा, पण चार पैसे खिशात आल्यानंतर आपला आत्मविश्वास सुद्धा वाढतो बेटा. लक्षात घे, बारावीच्या पुढे तू काय केलं नसेल, माझ्याकडे हा पेपर आहे, याच्यात दहावी आणि बारावी शिकलेल्या विद्यार्थ्यांसाठी छान छान नोकऱ्या आहेत बेटा. त्यातली एखादी नोकरी शोध बेटा.
चष्मा पुसा ना माझा,
बोलता बोलता सहज होणारी प्रक्रिया आहे ही. ही स्वतःची स्वतः करत नाहीयेस तू बेटा, त्याचाही तू कंटाळा करतोयस. तू नाही चिडणार मी बेटा.
नाही नाही
एवढे बारीक आहे, कंटाळा आलाय वाच.
अक्षर बारीक आहे, मी फेकून दिला पेपर. तोंडी सांगतो, बाजूला कन्स्ट्रक्शन साईट आहे बेटा, तिकडे एक लोडर हवाय, तिकडे लोडर म्हणून जाशील का कामाला?
अंग दुखतं माझं, खूप अंग दुखतं. आणि इथे पण अशी वळ उठतात आणि माझा हात पण असा थोडा हे आहे. नको.
म्हणजे तू डिफेक्टिव्ह पीस आहेस बाळा. तू एक काम कर, तू मर बाळा.
मी केला प्रयत्न मरायचा, पण रेल्वे स्टेशन खूप लांब आहे,
मग रेल्वे इथे येणार नाहीये बाळा, तुला जाऊन ट्रॅकवर झोपावं लागेल बाळा. लक्षात घे बाळा. तसं मरायचं नसेल तर खाली जा, विष घे, विष पिऊन मर बाळा.
केमिस्ट पण खूप लांब आहे. आणि त्यांना म्हणे प्रिस्क्रिप्ट, केवढा मोठा शब्द आहे हा, खूप मोठा शब्द आहे हा. मी नाही घेत आहे ते, हे द्यावं लागतं, ते खूप आहे. दोरखंडवाला पण खूप ला खूप लांब आहे सगळं, खूप लांब आहे. नको नको, कंटाळा आलाय.
काहीतरी दे रे तुझ्याकडनं बेटा, निदान रिॲक्शनसाठी काहीतरी दे बेटा. सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. आत्ता मी अँकरिंग करणारी प्राजक्ता माळी वाटतोय स्वतःला. समोर ना काय नाही, तिचा आपलं सुरू आहे बेटा.
नाही रे, नाही, असं नाहीये.
राजू,
अर कर बेटा, शरीराची किमान एक हालचाल होऊ दे. तुझा परीघ तू ठरवून ठेवलेला आहेस, एक सेंटीमीटरच्या बाहेर सुद्धा तू जात नाहीस बेटा. काहीतरी कर बेटा, असं करू नकोस बेटा. काय काय झालं बेटा?
आळस द्यायचा कंटाळा आला.
दे पूर्ण, दे पूर्ण आळस दे बेटा. स्वतःचेच अवयव आहेत ते, पसर बेटा. आ कर आ. अडीचशे जांभया आतमध्ये अडकलेत बेटा, दे आळस दे बेटा.
वा.
यांना तुझ्या शरीराला हानी होईल बेटा, असं करू नकोस. शनी तुझा वक्री आहे, कारण तू असा आहेस बेटा, तुला माहित नाही. तू देत राहा आळस. आळस देण्याचा सुद्धा आळस करणारा हा कोण इसम माझ्या हरकत नाही. बाळा, तुझं नाव काय म्हटलास?
कुठे नाव आता?
अरे सांग ना नाव.
सगळ्या गोष्टीचा कसला कंटाळा येतो रे तुला? काहीतरी सांग ना यार, काहीतरी बोल.
तुम्हाला पण कॅरेक्टर करायचा कंटाळा आला ना?
मला अरे मला कॅरेक्टर करायचा घ- तू ए, तू कसं नको ना करे रे. मला मला नाही सांगायचं तुझं भविष्य, मला नाही सांगायचं. मी निघालो, चल चल मी निघालो.
ऐका ना, ऐका ना, जाता जाता मला असं धक्का मारा ना जरा.
काय? का?
मला झोपायचंय पण मला पडायचा कंटाळा आलाय.
हे काय स्किट माझ्या वाट्याला आलेलं आहे? झोपायचा कंटाळा आलेला आहे मला, थोडं टाकला. आता एकटा काय करू मी? गोस्वामी सर!
क्या बात, बहारदार परफॉर्मन्स, काय कॉन्सेप्ट होती, क्या बात. I am sure तुमचं कौतुक करण्यात हे देखील अजिबात कंटाळा करणार नाहीत. प्रसाद दा.
वा, जाऊ दे मला काय काय दरवेळी तेच, जाऊ दे यार. पीपी तुझं परफेक्ट. हा राऊत, तुझं कॅरेक्टर ग्राफ ते ते ऋषिकांत साळ टाळा
वा दादा, वा वा वा.
वा वा,
गोस्वामी, जाऊ दे, बोल तू बोल.
क्या बात है सर, वा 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 वा.
Oh my goodness. <laughs> Seriously.
काटाकीर परफॉर्मन्स होता. Boys, I am so proud of you. मला असं वाटतं की हा खूप छोटासा जर्म होता, पण तुम्ही काय सुंदर रंगवलं. वा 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 वा, फार मजा आली, फारच मजा आली. राऊत, मला असं वाटतं की तुझ्या परफॉर्मन्सला तुझ्या बॉडी लँग्वेजनी सोन्याचा वरख दिलास तू आणि फारच मस्त. म्हणजे ह्या मंचावर जर स्लोमॅन होऊ शकतो तर हा आळशी मॅन पण होऊ शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये आहे पोटेन्शियल.
होऊ शकतो, येस येस.
आणि अं, खरं सांगू का, मला सुट्टी असली की मी सेम अशी वागते. <laughs>
मी रोज असा वागतो.
चपखल चपखल कॅरेक्टर मिळालं.
Thank you एवढा प्रामाणिकपणे हे मान्य केल्याबद्दल. नो वंडर तुला एवढं सोपं गेलं कॅरेक्टर करता आणि ती ईज दिसत होती. पीपी ब्रिलियंट. मला असं वाटतं की तुझं निरीक्षण आणि कुठे काय वापरायचं, कधी काय, किती ताणायच्या गोष्टी, कुठला डायलॉग कसा डिलिव्हर झाला पाहिजे, हे सगळं इतकं इन प्लेस आहे. मजा आली.
Thank you,
तुम्ही दोघांनी हे खांद्यावर उचललं आणि ते खूपच सुंदर रंगवलं, याचा मला खूप अभिमान आहे. मस्त.
thank you ma'am, thank you.